भरतकामाचा विचार केला तर चिकनकारी साडी निसंशयपणे या यादीत अव्वल आहे. या सुंदर तंत्राचा उगम लखनौमधून झाला आणि इथे अनेक सुंदर चिकनकारी साड्या बनवल्या जातात. एखाद्या लग्न समारंभ असेल आणि साड्या नेसण्याची वेळ येणार असेल तर खूप जणांना जड आणि भरलेल्या साड्या घालायला अगदी नकोसे होऊन जाते. खूप जणींना लग्नातही एलिगंट असा लुक ठेवायला फार आवडतो. त्यामुळे अशा काही साड्या आपण शोधत असतो ज्या आपल्याला एक वेगळा आणि चांगला लुक देऊ शकतील. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पुण्यात चिकनकारी साड्यांचं खास मार्केट असून इथं एक हजार रुपयांपासून साड्या मिळतात. पुण्यातील फर्ग्युसन कॉलेज रोडवर असलेल्या लखनौ चिकन पॅलेस दुकानात अस्सल चिकनकारी साड्यांचं कलेक्शन आहे. आपण त्यांना कॅज्युअल तसेच पार्टीच्या वेळी ते कॅरी करू शकतो. या ठिकाणी अगदी कमी किमतीत म्हणजेच एक हजार ते सात हजार एवढ्या किमतीच्या आत या साड्या मिळतील. कोणत्याही फंक्शनसाठी आपण हलक्या रंगाच्या चिकनकारी साड्यांची निवड करू शकतो. आयव्हरी कलरच्या साड्या अतिशय स्टायलिश दिसतात, त्यामुळे त्यांना डेच्या फंक्शनसाठी भाग बनवता येतील. आपण राखाडी रंगाची चिकनकारीच्या साडीला ब्लाऊजच्या कॉम्बिनेशनसह काळ्या आणि पांढऱ्या रंगात निवडू शकतो. तर हिरव्या रंगाच्या चिकनकारी साडीसोबत गुलाबी किंवा लाल रंगाचा ब्लाऊजही खूप स्टायलिश लुक देतो. वेगवेगळ्या रंगात आणि मजबूत धाग्यांचे नक्षीकाम असलेल्या या साड्या या महिलांमध्ये फार आकर्षणाचा विषय असल्यानं दिसून येते. चिकनकारी ही पारंपरिक शैलीतील भरतकामाचा एक प्रकार आहे. भरतकाम म्हणजे सौंदर्य, ज्यातून चिकनकारी साडी किंवा सूटचे सौंदर्य प्रकट होते. तुम्ही चिकनकारी साड्या त्यांच्या धाग्याने आणि नाजूक फॅब्रिकद्वारे सहजपणे ओळखू शकता. या भरतकामाचा विचार केला की चिकनकारी कशी बनवायची हा पहिला प्रश्न पडतो. हे चिकन फॅब्रिकवर बनवले जाते. चिकनकारी भरतकामामध्ये तीन प्राथमिक पायऱ्यांचा समावेश असतो. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या चिकनकारी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.